भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल water park, Jalgaon.
Rahaupdatenews.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू, अनेक जण जखमी. भ्याड हल्ल्याचा देशभरातून निषेध. जम्मू काश्मीरच्या पहलगाम बहिसरण खोऱ्यात दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झालाय. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील कौस्तुभ गणबोटे आणि संगीता गणबोटे यांचा समावेश आहे. गणबोटे कुटुंबातील कौस्तुभ गणबोटे, संतोष जगदाळे, आसावरी जगदाळे, प्रगती जगदाळे, संतोष जगदाळे हे पर्यटनासाठी काश्मीरमध्ये गेले होते. चाळीसगावहून चौदा जण आहेत. भाजपा प्रदेश महिला उपाध्यक्षा देवयानी ठाकरे यांच्यासह चौदा जण सुरक्षित ठिकाणी आहेत. देवयानी ठाकरे यांनी श्रीनगर येथून दिलेली प्रतिक्रिया ऐका. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
नमस्कार, मी देवयानी ठाकरे. आम्ही चाळीसगाववरून जवळजवळ चौदा लोक परवा पहलगाम येथे आलो. तिथे आल्यानंतर काल आम्ही श्रीनगरमध्ये स्टे केला आणि आज श्रीनगर इथून आम्ही सोनमर्ग येथे गेलो. आल्यानंतर आज आमच्या टिपनुसार जवळजवळ आम्ही चौदा लोक आहोत आणि या ठिकाणी आम्ही हाऊसबोटमध्ये आजचा आमचा रुटीननुसार स्टे होता. परंतु आजची जी दुर्दैवी घटना घडली त्याच्यामुळे सगळे लोक आम्ही अतिशय घाबरलेलो आहोत, कारण बाहेर अगदी हाय अलर्ट आहे, जिकडे तिकडे सैन्य तैनात आहे आणि हे सगळं बघून आमच्यासोबत जे सिनियर सिटीजन आहेत तर हे देखील अतिशय आता सगळे ताणतणावात आहेत. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर जर आमची इथून सुटका जाईल, तसे आमचे आमदार मंगेशदादा चव्हाण असतील, आमच्या खासदार स्मिताताई वाघ असतील, यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे. ते या सगळ्या गोष्टींमध्ये अगदी कमिशनर मॅडमांचाही फोन स्मिताताईंनी सांगितल्याप्रमाणे येऊन गेलेला आहे आणि सगळ्यांचा आम्हाला धीर दिलेला आहे. त्यामुळे आम्ही अतिशय तसे या ठिकाणी सेफ असून लवकरात लवकर इथून कसं बाहेर पडू यासाठी आता आमच्यासाठी हा सगळा प्रयत्न आमचे आमदार साहेब असतील, आमच्या खासदार साहेब असतील, या सगळ्या करतायत आणि लवकरात लवकर कसं बाहेर पडावं यासाठी सर्वजण चिंतित आहोत. परंतु आता सध्या आम्ही इथे सेफ आहोत. पण जी घटना घडलेली ती अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्याच्यामुळे भीतीचं वातावरण प्रत्येकाच्या मनामध्ये आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.